डगमगणार नाही, घाबरणार तर अजिबात नाही. आपण असं म्हणालात फडणवीस साहेब की बोलणाऱ्यांची तोंड बंद होतील. काय आहे हा? हा इशारा आहे, ही धमकी आहे. तोंड बंद कराल म्हणजे काय कराल? संपवून टाकाल की मलिकांनी अनिल देशमुखांना अडकवलं, राऊतांना अडकवलं, तसं मला अडकवाल? अडकवाल तर कशात अडकवाल? आयुष्यभर संविधानिक भाषा सांगत आली आहे, आयुष्यभर कायदा आणि कलमाशिवाय काही बोललेली नाहीये. अडकवाल तर कशात अडकवाल? फडणवीस साहेब, आपण विसरताय का? आपण एका पक्षाचे नेते नाही आहात, आपण या राज्याचे गृहमंत्री आहात. या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाने विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देणं हा आपला अधिकार आहे. फडणवीस साहेब, आपल्याला असं का वाटतंय की आपली आणि माझी काही दुश्मनी आहे? मी कधीही तुमच्याबद्दल बोलताना भाऊ आणि तुमच्या पत्नीबद्दल बोलताना वहिनी असे आदरार्थी शब्द काढून बोललीये. आपला उपमर्द होईल असं आणि वेग असं काहीच बोललेली नाहीये. जर मला काही माहिती हवी आहे आणि मी आपल्याकडून ती माहिती मागतेय, मी असं म्हणते की अरे उडता महाराष्ट्र नाही झाला पाहिजे, ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र तुम्ही म्हणता एकीकडे, कसा ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र होईल? एका अर्थाने तुम्ही इशारा देताय ना की जो कोणी या ड्रग्जच्या विरोधात बोलेल त्याने गप्प राहा रे, शांत राहा रे, ही धमकी आहे. फडणवीस साहेब, धमकी नकात न देऊ. बजरंग दलाने मानेवर तलवारी ठेवल्या होत्या इथेच यवतमाळमध्ये, विषप्रयोग झाले, जिवंत जाळण्याचे प्रयत्न झाले, चळवळीत आलीये, राजकारणातली नाहीये. परिवर्तनाची परिभाषा समजून उमजून जगणारी आहे. पण तरीही तुम्हाला धमक्या द्यायच्या असतील आणि अशा पद्धतीने इशारे द्यायचे असतील तर इशारे ड्रग्ज माफियांना द्या. ललित पाटील सारखा माणूस मी पळालो नाही, मी पळवून लावला गेलो असं का म्हणतोय, याची उत्तरं तुम्ही शोधली पाहिजेत. माझ्यासारख्या एका अत्यंत मध्यमवर्गीय माणसाला धमकवण्यात काय अर्थ आहे हो? आणि हो, अजून एक, ही सगळी लढाई उभी करताना हे अजिबात डोक्यात नाहीये की माझ्या पाठीशी कुणी आहे की नाही, पक्ष, संघटना, व्यक्ती, नावं किंवा काही अजून. मला कुणाच्या मॅनिप्युलेशनमध्ये पण जायचं नाहीये, हे पण स्पष्टपणे. म्हणजे काही जणांना जर एकमेकांच्या शिकारी करण्यात इंटरेस्ट असेल तर I am not interested in that game. मला त्याही भानगडीत पडायचं नाहीये. माझ्याकडे जेवढं आहे ते मी समोर ठेवलंय, मला याची उत्तरं हवी आहेत. अजून मी संध्याकाळी बोलेन. संध्याकाळी महाप्रबोधन यात्रेची उद्घाटन सभा आहे. काही लोक म्हणाले की फडणवीसांच्या बालेकिल्ल्यातून सभा होते का, तर अजिबात नाही.
मला नाही वाटत की हा फडणवीसांचा बालेकिल्ला आहे, मला नाही वाटत की हा RSSचा बालेकिल्ला आहे. मी नागपूरमध्ये माझ्या उद्घाटन महाप्रबोधनाचं उद्घाटन पर्व इथून सुरू करते, कारण ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दीक्षाभूमीचं ऊर्जा केंद्र आहे, म्हणून मी इथून येते. मला तुमच्या बालेकिल्ल्याची भीती वाटत नाही आणि तुमच्या कुठल्याच ताकदीची भीती वाटत नाही. जे प्रश्न आहेत ते मी विचारलेत आणि या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आपण द्यावीत एवढीच अपेक्षा.
शंभू देसाईंचा राजीनामा, काही शंभू देसाईंचा राजीनामा मागणार का?
दादा, मांगने को तो लोग चांद भी मांग लेते हैं, मिलता कहाँ है? अहो, इथे <coughs> याच भाजपच्या लोकांनी संजय राठोडांच्या आरोपांचं नंतर बघू, आधी राजीनामा द्या म्हटलं. राठोडांचा राजीनामा घेतला आणि पुन्हा त्याच संजय राठोडांना यांनी सत्तेत सामावून घेतलं. यांनी अनिल देशमुखांचा राजीनामा घेतला, ते पुढे निर्दोष झाले. यांनी अशाच पद्धतीने अनेकांच्या विकेट काढायचा प्रयत्न केला. आणि मी जेव्हा म्हणते की अरे तुम्ही निर्दोष असाल तर पुन्हा सत्तेत बसा ना बाबा हो, पण तुम्ही मंत्रिपदांच्या जागांवरती जर असाल तर तुम्हाला नाही का वाटत की ती तुम्ही यंत्रणा प्रभावित करताय? एका मंत्र्याच्या विरोधात कदाचित एखादा वर्ग 2 वर्ग 3चा अधिकारी कसा काय तपास करू शकेल? इतकं साधं लॉजिक आहे. राज्याच्याच यंत्रणेवर आक्षेप असतील तर केंद्राच्या यंत्रणेने तपास करावा, इतकी साधी अपेक्षा आहे, यात राग का येतोय? मी भुसे साहेबांचं स्वागत करते, सन्मान करते की भुसेंनी किमान ही तत्परता तरी दाखवली, सकारात्मकता दाखवली की okay, I am ready to each and every type of inquiry, मी कुठल्याही इन्क्वायरीला तयार आहे. देसाईजी खरं बोलल्यावर सख्याईला राग येतो, म्हणे तुम्ही का का चिडला इतके? कूल कूल, शांत व्हा.
ताई, आता तुम्ही ब्रीफिंग करताना लास्टमध्ये बोलले की माझ्या मागे, मला माहित नाही की माझ्या मागे माझा पक्ष उभा आहे. नेमकं काय तुमचं तिथे भावना काय आहे?
नाही नाही नाही, याचा अर्थ लगेचच काहीतरी बिटवीन the line काढू नका. माझा पक्ष किंवा सन्मान्य पक्ष प्रमुख किंवा एकूण टीम, हे सगळे लोक माझ्या सोबत आहेत. मी हे या अर्थाने बोलले की मी अशी काहीतरी चर्चा ऐकली, म्हणजे हे आपण जरांगे पाटील साहेबांच्याही बद्दल असे लोकांनी अपभ्रंश तयार करायला सुरुवात केली की एखादा माणूस बोलतोय तर त्याला कुणी मॅन्युप्युलेट करते का, त्याला कुणी चालवतंय का? तर या अर्थाने मी सांगितलं की बाबा हा माझा इनर कॉन्शियस आहे, हा माझा सत्सद विवेक आहे. मी शिक्षिका म्हणून मला हे प्रश्न पडतायत आणि हे प्रश्न मी कायद्याच्या चौकटीत राहून विचारते आणि मी कायद्याचं पालन करणारी मुलगी आहे.
काल राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. आमदार अपात्रतेची सुनावणी अजूनही प्रलंबित आहे. काय वाटतं तुम्हाला, कसं?
सभ्य माणसांनी दाराआड डोकावू नये आणि जे सभ्य असतात ते दारं उघडी ठेवून चर्चा करतात. आता ह्या दोन लोकांनी दारं बंद का केली आणि त्यांच्या सभ्यतेच्या व्याख्या काय आहेत हे मला माहित नाही.
तरी तुम्ही सरकारला घाबरले आहेत.
दिसता तुम्ही भावनिक झाल्या, अश्रू आले तुम्हाला.
नाही नाही, ऐका, मी म्हटलं की माझ्या भावाचा काल ऍक्सिडेंट झालाय, मला कुटुंब पण आहे आणि माझी 6 वर्षाची मुलगी सगळं हे बघत रोज जी फोन करते. सो फक्त मी घाबरत नाही दादा. तुम्हाला असं वाटतं एवढी साधी असते ना तर इथपर्यंत आलेच नसते. फार खंबीर आहे. फक्त काल मला आपण प्रश्न विचारत होतात एअरपोर्टवर आणि मला त्याची उत्तरं देता येत नव्हती, कारण मी माझ्या ट्रान्समध्ये होते. मी जर कोणी असेल सोबत, मी पाणी मागत होते, मला पाणी पाहिजे, मला पाणी पाहिजे त्यावेळेला, कारण त्यावेळेला मीच म्हणजे अक्षरशः मी व्हीलचेअरमधून मला बाहेर आणलेलं होतं. मी कोलॅप्स झाले होते फ्लाईटमध्येच आणि मला अचानक जेव्हा कळलं की भावाचा ऍक्सिडेंट झाला, सो मी त्याच्यातनं गांगरून बाहेरच पडलेले होते. त्यामुळे <clears throat> emotional होणं एक वेगळी गोष्ट आहे आणि घाबरणे एक वेगळी गोष्ट आहे. आणि घाबरणे हा शब्द माझ्याकडे नाही. मला एकच वाटतं की मी उभी राहिल्यावर मी फक्त माझ्या नजरेला नजर भिडवू शकले पाहिजे, बाकी काही देणं घेणं नाही. चल
एमडी ड्रग्ज प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं फॅक्टरीज आता सुरू आहे सोलापूरमध्ये, नाशिकमध्ये, पूर्वीचा काळ असा होता 10-12 वर्षापूर्वी नाफ्ताच्या फॅक्टरी सगळीकडे लागायच्या आणि नाफ्ता नंतर पेट्रोलमध्ये मिक्स करायचं. आता हे सगळे माफिया हे सगळे एमडी ड्रग्सच्या मागे लागलेले आहे. या सगळ्या प्रश्नांवरती अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. नागपूरपासून मुंबईपर्यंत तरुणाई जी आहे काही प्रमाणात ती विळख्यात गेलेली आहे. एमडी पासून राज्याला वाचवण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन आगामी हिवाळी अधिवेशनामध्ये काही ठोस असं होणार का आरोप प्रत्यारोपापर्यंत राहणार आहे?
दादा, मला हाच प्रश्न विचारायचा आहे. मी म्हणूनच देसाई साहेबांना बोलते आणि गृहमंत्र्यांना बोलते पुन्हा पुन्हा की एक साधं ब्युटी पार्लर जरी उघडायचं असेल तर त्याच्यासाठी मला रेंट अग्रीमेंट द्यावं लागेल, मला जीएसटी नंबर काढावा लागेल, शॉप ऍक्ट द्यावा लागेल, काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागेल. अहो, एवढी मोठी फॅक्टरी उभी राहते म्हटल्यावर किती ट्रान्झॅक्शन झाले असतील, किती प्रकारचे झाले असतील, लँड पर्चेसिंग झालं असेल, काहीतरी काही तिथे इन्फ्रा मशिनरी आणल्या असतील, काही ट्रान्सपोर्टेशन झालेलं असेल. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या स्मूथली कशा काय होतात? आणि ह्या स्मूथली गोष्टी होतात आणि आम्हाला माहितीच नव्हत्या असं जर म्हणणं असेल देसाईजींचं, तर होय, मी म्हणते की तुम्ही मंत्री म्हणून सपशेल नापास आहात.
हिवाळी अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये काय तयारी आहे पक्षाची आणि पक्षा म्हणजे आमदार असेल, विरोधी पक्ष जे त्यांच्या महाविकास आघाडीचे जे आहे, काय या संदर्भामध्ये हिवाळी अधिवेशनात तयारी आहे?
मी सभागृहाचा सदस्य नाहीये. सभागृहाबाहेर मी एक लढाई लढतीये. सभागृहाच्या आत माझा पक्ष निश्चितपणे याही मुद्द्यावर लढेल आणि याच्या सोबत <coughs> महिला सुरक्षेचे जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत याही मुद्द्यांवरती आम्ही अधिवेशनातली लढाई लढत राहू.
एक ऍड आलेली आहे लोकसत्तामध्ये, प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र तुमच्या नावाने ऍड आली आहे.
पण त्यांचा फोटो जो आहे तो ऍड मध्ये नाही.
अजून एक ऍड होती अशी 2 दिवसांपूर्वी, 2 का 4 दिवसांपूर्वी पुणे मुंबईच्या पेपरमध्ये, ज्याच्यामध्ये शिंदे साहेबांच्या पक्षाचा उपक्रम होता, फोटो मात्र देवेंद्रजींचा होता. तर असं कधी कधी असतं, लायसनवर एजंटचा फोटो येतो कधी कधी छापून, काही
अच्छा, नवाब मलिकांना जेव्हा जेलमध्ये टाकलं त्यावेळेस त्यांनी त्यापूर्वी ड्रग्सचे काही आरोप केले होते, तेव्हा त्यांना जेलमध्ये टाकलं. आता तुम्ही देखील त्याच पद्धतीने पाठपुरावा करतात, तर तुम्हाला देखील भीती आहे का तुम्हाला देखील जेलमध्ये टाकणार?
नाही. म्हणूनच मी आता स्पष्ट केलं बाबा की मला माझ्याकडे काय आहे, तर उभ्या राज्यात कोणाची 1 रुपयाची उधारी नाही. अगदी रोजची 40 रुपयाची दुधाची पिशवी पण रोखीने आणली जाते. कुठल्याही खात्याकडे कसलाही आर्थिक व्यवहार नाहीये. आयुष्यभर कायद्याच्या चौकटीत राहून काम केलंय, तरीही ते ज्या अर्थी इशारे आणि धमक्या देत आहेत त्या इशाऱ्यांचा आणि धमक्यांचा आम्ही काय अर्थ काढायचा हे आदरणीय फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे.
काल तुम्ही नार्को अनालिसिस चाचणीची काही नाव घेतलं होतं आणि नंतर.
हो, मी पुन्हा एकदा सांगते की होय, मला संजय ठाकूर, मला या ही जी नावं घेतली या लोकांची, मला तो जो हात जो बनाव करतोय पोलीस की माझ्या हाताला झटका देऊन पळाला, पण तोच पोलीस पुढे लेमन ट्री मध्ये दिसतो हॉटेलच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही फुटेजमध्ये, त्याची झाली पाहिजे नार्को टेस्ट. ललित पाटील, भूषण पाटील यांची तर झालीच झाली पाहिजे, परंतु त्याला पळून जाण्यास मदत करणारा रोजरी स्कूलचा जो संबंधित आहे, ज्याला ईडीने कारवाई केली आणि जो त्याच बराकीत होता, विनय अरहना, या विनय अरहनाचा ड्रायव्हर दत्ता डोके, ज्या दत्ता डोकेच्या गाडीतनं तो पळून गेला, जो दत्ता डोके नंतर हडपसर पोलीस इथून पोलिसांनी हस्तगत केला, या सगळ्या लोकांची नार्को टेस्ट करा, बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. वॉर्ड नंबर 16चं गौड बंगाल बाहेर आलं पाहिजे असं मी सारखं म्हणते. आरोग्यमंत्री काहीच बोलत नाहीत राव त्याच्यावरती. काय आरोग्यमंत्र्यांचं तर
काल विजय वडेट्टीवार आणि eknath shinde यांची देखील काल भेट झाली. याच्या भेटीकडे कसं बघता तुम्ही?
मला काही माहिती नाही, <clears throat> आपल्या माध्यमातून कळते. त्यांच्या भेटीचा विषयही माहिती नाही आणि त्याचं कारणही माहिती नाही. कदाचित ते कारण <clears throat> हा जो सगळा विषय चालू आहे हेही असू शकतं किंवा कदाचित अजून काही वेगळं असू शकतं, पण मला त्याच्यातली निश्चित माहिती नाही.
बऱ्याच दिवसापासून अशी चर्चा सुरू आहे की विजय वडेट्टीवार भाजपमध्ये जाणार आहेत, तर त्याच्या पार्श्वभूमीवरती ही भेट असू शकते का?
मला असं वाटतं की मी माझ्या पक्षाच्या वतीने माझ्या पक्षाशी संबंधित घडामोडीवर भाष्य केलं पाहिजे. मी काही काँग्रेसचा प्रवक्ता नाही आहे, त्यामुळे बेटर वे की काँग्रेसच्या लोकांनी याच्यावरती बोलावं आणि त्यांना प्रश्न विचारले जावे.
ताई, काल रश्मी ठाकरे टेंभीनाका मंडळात गेल्यावर तिथल्या कार्यकर्त्यांनी तिथले लाईट, पंखे, कूलर बंद केले असा आरोप केला जातो.
काल खरंच दिवसभर मी इतकी गांगरून होते, म्हटलं की भावाचं ते सगळ्या याच्यामध्ये, पण मला माहिती नाही. पण काय तिकडे नेमकं झालं, काय कशासाठी झालं, काही वेगळी काही कारणं होती का, मी निश्चित त्याची माहिती घेईन.
तुम्हाला नोटीस बजावू डिफेमेशनची असंही काही मंत्री तशी भाषा करतायत.
दादा, त्यांनी एखादी नोटीस बजावली, समजा काय त्यांना करायचं जरी झालं तरी त्यांनाच माझे पैसे भरावे लागतील. हैच क्या अपने पास. मग काय त्याचा काय विचार करत नाही, जे होईल ते देखा जाएगा. मी काय म्हणते, ते फार चांगलं गाणं आहे, अपनी तो जैसे तैसे कट जाएगी, आपका क्या होगा जनाबे आली, ते बघा.
Yeah.